या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये गेल्या अनेक दिव वर्षापासून रुग्णसेवा ही सेवा ईश्वरसेवा समजणारा व्यक्ती म्हणजे उमेशभाऊ यावलकर यांनी जे गेल्या अनेक वर्षापासून रुग्णांची सेवा करत आहे, त्याचं फलितसुद्धा आज झालं. ते आज मोर्शी मतदारसंघाचे आमदार झाले आहे, परंतु आमदार झाल्या झाल्यानंतरसुद्धा ते आज रुग्णांची सेवा करत आहेत. अविरत त्यांची सेवा सुरू आहेत. नुकतंच काही रुग्ण त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करून इथे आलेले आहे. आपल्यासोबत डॉक्टर निलेश बेलसरे सर, असं काय सांगू शकाल?
रुग्णसेवा ही ईश्वर सेवा हा कार्यक्रम घेऊन माननीय आमदार चंदूभाऊ यावलकर गेल्या दहा वर्षापासून रुग्णांची निरंतर सेवा करत आहे. आज आपल्या वरुडमध्ये जिल्हास्तरीय भव्य युवा मेळावा आहे, तरीसुद्धा आज चंदूभाऊच्या सांगण्यावरून रुग्णांकरिता आज एक आपली गाडी जाणार आहे नागपूरला ऑपरेशन करता. दर महिन्यातून दोन वेळा आपली गाडी डोळ्याचे ऑपरेशन करता महात्म्या हॉस्पिटल नागपूरला जात असते. तिथे राहण्याची, जेवणाची सर्व व्यवस्था चंदूभाऊ यावलकर यांच्यातर्फे करण्यात येते व पेशंटला त्यांच्या घरापर्यंत पोहोचून देणे, त्याचप्रमाणे वरुडमध्ये त्यांची पहिली नेत्र तपासणी करणे, ह्या सर्व गोष्टी चंदूभाऊ यावलकर यांच्या मार्गदर्शनासाठी करत असतात.
खरंच रुग्णांची नेमकं काय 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 समस्या आहे ते जाणून घेणं आज उमेशभाऊ यावलकर यांच्या माध्यमातून त्यांची टीम करत आहेत. मोतीबिंदू ऑपरेशन असो की डोळ्याची तपासणी असो, त्यांना नागपूरला महात्म्या बँकेत पाठवून त्यांचं ऑपरेशन करून घेणं, त्यांना व्यवस्थित नेणं आणि आणण्याची व्यवस्थासुद्धा उमेशभाऊ यावलकर करत आहेत. आजसुद्धा आज इथं जिल्हा मेळावा आयोजित होत आहे, परंतु अशा अशा परिस्थितीमध्ये आज येथील काही वरुड तालुक्यातील काही रुग्ण नागपूरला जात आहे, त्यांची त्यांची तपासणी करण्यात आली आहे, त्यांचे काही लोकांचे ऑपरेशन आहे, काही लोकांचे काही तपासणी आहे. आपल्यासोबत काही रुग्ण आहे, त्यांचे ते नुकतेच ते ऑपरेशन करून सुद्धा आले आहेत. काय सांगू शकाल, तुमचं ऑपरेशन झालं, आज तुम्ही नुकतेच आले, काय सांगाल? कसं झालं ऑपरेशन?
ऑपरेशन चांगलं झालं.
डोळ्यांना दिसते का आता?
हा, दिसते.
तुम्ही काय सांगू शकाल, तुमचं झालं का?
मी सांगू शकते की बा आमचे ऑपरेशन चांगले झाले, आमच्या डोळ्यांनी दिसते.
कोण्या गावचे आहे तुम्ही?
मोर्शी.
मोर्शीहून आहे.
हा.
तुम्ही कुठं कोण्या गावचे?
शिरसगाव कसबा.
शिरसगाव कसब्याचे आहे. तू काजी, तुमचं ऑपरेशन झालं काय काय कसं वाटतं? दिसते का आता?
मी मोर्शी मोर्शीचीच आहे.
मोर्शी दिसते का डोळ्यात?
हो, दिसते डोळ्यानं. ऑपरेशन चांगलं झालं, तपासणी चांगली आहे.
असं दिसते का डोळ्याने आता?
हो, डोळ्यानं दिसते.
कोण्या गावचे तुम्ही?
मी मोर्शीच्याच.
मोर्शी.